शासनाच्या सर्व योजनांचा लाभ अधिकाधिक बांधकाम कामगारांना मिळण्यासाठी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना साथ द्यावी आणि महायुतीचे उमेदवार धैर्यशील माने यांना पुन्हा एकदा विजयी करावं, त्यासाठी शिवकामगार सेनेच्या कार्यकर्त्यांनी सर्व बांधकाम कामगारांपर्यंत पोहोचून धैर्यशील माने यांच्या मताधिक्यासाठी प्रयत्न करावेत, असं आवाहन भाजपचे प्रदेश उपाध्यक्ष सुरेश हाळवणकर यांनी केलं. इचलकरंजी इथं आयोजित कार्यकर्ता मेळाव्यात ते बोलत होते. महायुतीचे उमेदवार धैर्यशील माने यांच्या प्रचारासाठी इचलकरंजी इथं शिवकामगार सेनेच्या बांधकाम महिला कामगार कार्यकर्त्यांचा मेळावा पार पडला. सुभाष लोखंडे यांनी मेळाव्याचा उद्देश विशद केला. बांधकाम कामगारांच्या माध्यमातून कार्यकर्त्यांनी प्रत्येक घरात पोहोचावं आणि धैर्यशील माने यांनी केलेली कामं पटवून देण्याचं आवाहन जिल्हा संपर्क प्रमुख मोहन मालवणकर आणि श्वेता मालवणकर यांनी केलं. तर उज्ज्वला योजना, आयुष्यमान भारत योजना, रूपटॉप सौर ऊर्जा यासह जनकल्याणाच्या अनेक योजना पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी राबवल्या आहेत. राज्य शासनानंही बांधकाम कामगारांसाठी अनेक सवलती दिल्या आहेत. त्यामुळे बांधकाम कामगारांनी माने यांना मताधिक्यानं विजयी करण्यासाठी कामाला लागावं, असं आवाहन सुरेश हाळवणकर यांनी केलं. यावेळी शिवकामगार सेनेच्या नूतन पदाधिकाऱ्यांना मान्यवरांच्या हस्ते नियुक्तीपत्र देण्यात आलं. मेळाव्याला भाजपचे शहराध्यक्ष अमृत भोसले, वस्त्रोद्योग महासंघाचे अध्यक्ष अशोक स्वामी, युवा मोर्चाचे शहराध्यक्ष जयेश बुगड, गुंडू वड्ड, बंडोपंत सातपुते, बीजी चांदूरकर, जितेंद्र ठोंबरे, निलेश दीक्षांत, सीमा पोवार, रसिका साळुंखे, मनीषा नाईक, संगीता सिंग, कविता तोरगले यांच्यासह कामगार उपस्थित होते.